अनगरमध्ये जल्लोष साजरा करताना बाळराजे पाटील यांच्याकडून झालेल्या वक्तव्याबद्दल आपण पवार कुटुंबियांप्रती दिलगिरी व्यक्त करतो, अशी प्रतिक्रिया माजी आमदार राजन पाटील यांनी दिली.
अनगर नगरपंचायत निवडणुकीत भाजपचे सर्व 17 सदस्य हे अविरोध निवडून आले, तर अध्यक्षपदासाठी प्राजक्ता अजिंक्यराणा पाटील यांचा देखील अविरोधचा मार्ग सुकर झाला. माजी आमदार राजन पाटील यांच्या नेतृत्वाखाली अनगर येथील अविरोधची परंपरा अबाधित राहिली. विरोधकांनी ही परंपरा खंडित करण्यासाठी मोठा जोर लावला होता. खास करून नगराध्यक्षपदासाठी उमेदवार उभा करण्याचे जोरदार प्रयत्न झाले. अगदी पहाट नाट्यसुद्धा या दरम्यान घडलं. अखेर विरोधी उमेदवाराचा उमेदवारी अर्ज हा छाननीत बाद झाला आणि यानंतर अनगर इथं राजन पाटील समर्थक आणि भाजप कार्यकर्त्यांनी अभूतपूर्व असा जल्लोष केला. मोठं शक्ती प्रदर्शन यावेळी करण्यात आलं. दरम्यान युवा नेते बाळराजे पाटील यांनी यावेळी थेट राष्ट्रवादीचे नेते तथा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनाच आव्हान दिलं. याविषयी माजी आमदार राजन पाटील यांनी आपली दिलगिरी व्यक्त केली. पवार कुटुंबियांशी कायमच आपली जवळीक राहिली असून त्यांच्याविषयी आदराची भावना राहिली आहे. जल्लोष साजरा करताना जे काही वक्तव्य झालं त्याबद्दल आपण संपूर्ण पवार कुटुंबियांची दिलगिरी व्यक्त करतो, अशा शब्दात घडलेल्या प्रकाराबद्दल माजी आमदार राजन पाटील यांनी खेद व्यक्त केला.
आमच्या गावामध्ये कधीच निवडणूक हा प्रकारच नव्हता आणि दुर्दैवानं काही माणसाने ही निवडणूक लादण्याचा प्रयत्न केला आणि ती निवडणूक लादण्याचा प्रयत्न अयशस्वी झाल्यामुळं अतिउत्साही मुलं असतात, त्यांना काय फारसं आणखीन ज्ञान नसतं. त्याच्यामध्ये माझ्या मुलाकडून आमचे पूर्वीचे नेते, आत्ताचे नेते आदरणीय अजितदादा हे जे वैभव आम्हाला उभा केलं त्याच्यामध्ये सिंहाचा वाटा अजितदादांचा हे मी कबूल करेन. आणि त्यांच्याबद्दल माझ्या मुलाकडनं नकळत अनावधानं काय अपशब्द गेले. तो लहान आहे, अजून तो मॅच्युअर नाही आहे, उत्साहापोटी त्यानं अशा प्रकारचे वक्तव्य केलं आहे. परंतु मी माझ्या पाटील परिवाराच्या वतीनं, माझ्या अनगरकरांच्या वतीनं आदरणीय अजितदादांचं, पवार कुटुंबाचं मनपूर्वक दिलगिरी व्यक्त करतो.